Zilla Parishad म्हणजे ग्राम विकासांचा कणा. Zilla Parishad म्हणजे प्रगतीचा ताठर बाणा. जिल्हा परिषदेची वाडी, वस्ती, तांड्याच्या सर्वांगीण विकासात महत्त्वपूर्ण जिम्मेदारी आहे. जिल्हा परिषदेचे वेगवेगळे विभाग यात अत्यंत मोलाची भूमिका पार पाडतात. राज्यात तशा चौतीस जिल्हा परिषद, परंतु Nagpur जिल्हा परिषदेची गोष्टच न्यारी. माननीय नामदार फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून या जिल्हा परिषदेवर एक वेगळी जबाबदारी आली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेतील अधिकारी सचोटीने कामे करीत आहेत. सुप्रशासन शंभर दिवसांच्या कार्यक्रमात Nagpur जिल्हा परिषदेने उत्कृष्ट कामगिरी करत संपूर्ण राज्यातून द्वितीय क्रमांक पटकावला. जिल्हा परिषदेतील अधिकारी आणि कर्मचारी यांनी गाव पातळीवर भेटी देऊन नागरिकांच्या समस्या सोडवत आहेत. यासाठी जिल्हा परिषद ग्रामीण पॅनोरामा हे तंत्रज्ञान माध्यमातून वापरण्यात येत आहे. महिला बाल विकास विभागाने जणू नाविन्यपूर्ण उपक्रमाचा संकल्पच केला आहे. मिशन बालभरारी अंतर्गत भारताची पहिली ए आय अंगणवाडी बनवून इतिहास रचला गेला. मिशन सुपर फोर्टी अंतर्गत विशेष चाळीस अंगणवाडी बांधकामाचा उत्कृष्ट नमुना सादर करण्यात येत आहे. फिटा अंतर्गत फन इन the anganwadi म्हणून अंगणवाडीपासून इंग्रजी शिकविणारा Nagpur हा महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा आहे. शिक्षण विभागाच्या माध्यमातून सुद्धा ए आय गुरुकुल शाळेची निर्मिती करत शिक्षण विभागाने एक पाऊल पुढे टाकले आहे. जिल्हा परिषदेने अवघ्या दोन तासात अडीच लाख वृक्षारोपण करून विक्रम नोंदविला आहे. माझी वसुंधरा या उपक्रमाच्या माध्यमातून गावांच्या सर्वांगीण विकासासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात येत आहे. आरोग्य विभागाच्या दवाखाना आपल्या दारी या माध्यमातून हजारो गरजवंतांना आरोग्याच्या सेवा दिल्या जात आहे. या उपक्रमांची भारत सरकारने दखल घेतली आहे. सिकल सेलच्या रुग्णांची जास्तीत जास्त तपासणी करणारी Nagpur ही महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा परिषद आहे. वित्त विभागामार्फत पेन्शनधारकांसाठी स्पेशल ड्राईव्ह घेऊन सेवानिवृत्तांचं जीवन सुकर बनविले आहे. मुद्रांक शुल्काच्या सहाय्याने जिल्हा परिषदेचे उत्पन्न साठ करोडच्या घरामध्ये आहे. अचूकपणे टेंडर प्रक्रिया राबविल्यामुळे जिल्हा परिषदेच्या एकाही टेंडरची तक्रार नाही, ही विशेष. बांधकाम विभाग पालकमंत्री महोदयांचा विश्वास सार्थ ठरवत अनेक महत्त्वपूर्ण कामे वेळेत करीत आहे. पाचशे पन्नास किलोमीटरची रेंज असलेले पांदन रस्ते उत्तमरित्या तयार केले आहेत. अंगणवाडी शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र यासारख्या वास्तूंची गुणवत्तापूर्ण निर्मिती होत आहे. आवास योजनेच्या माध्यमातून अनेकांना स्वप्नातील घरकुले मिळत आहेत. जवळपास पाच हजार भूमिहीन लाभार्थ्यांना जागा मिळवून देत घरकुले देण्यात येत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे मार्गदर्शन, नामदार नितीन गडकरी साहेब यांची प्रेरणा आणि माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे आर्थिक सहाय्य, माननीय नामदार ॲडव्होकेट जयस्वाल साहेबांचा अभ्यासपूर्ण सल्ला यामुळे जिल्हा परिषदेच्या कामाची गती वाढली आहे आणि गावांच्या विकासाला गती मिळत आहे. यातूनच माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या स्वप्नातील नया भारत बनविण्यासाठी जिल्हा परिषद Nagpur खारीचा वाटा उचलत आहे.